नमस्कार मित्रांनो, मी प्रिया आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आता होळी आलेली आहे आणि तुम्ही सर्वांनाच रंग खेळायचा असतो, पण या रंग खेळायच्या नादामध्ये आपण आपल्या त्वचेची किंवा केसांची काळजी घेणं विसरून जातो. की कलर लागून जातात की त्याच्यामुळे आपल्याला इजासुद्धा होऊ शकते किंवा आपल्या स्किनसुद्धा खराब होऊ शकते किंवा केसांनासुद्धा आपली हानी पोहोचू शकते. हे जर होऊ न द्यायचं असेल तुम्हाला, त्यासाठी काही टिप्स आहे. ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. तुमची स्किन खराब होण्यापासून वाचू शकते, तुमचे केससुद्धा खराब होण्यापासून वाचू शकता. आणि ह्या टिप्स काय असणार आहे या बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पण तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही होळी तुमच्यासाठी खूप चांगली जावो. खूप कलर खूप कलर खेळा, पण असे खेळू नका की त्यामुळे तुमच्या त्वचेला किंवा केसांना त्याची हानी पोहोचू शकते. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण कलर खेळत असताना आपल्यासोबत आपणच नसतो तर आपले मुलंसुद्धा असतात, आपल्या परिवारातील ज्येष्ठ नागरिकसुद्धा असतात. यांना आपण जेव्हा कलर लावतो तेव्हा हे कलर खेळत असताना आपण कुठली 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 काळजी घ्यायची यासाठी पहिली टिप्स म्हणजे कलर खेळताना कुठल्याही प्रकारचा केमिकलयुक्त कलर कधीही वापरायचे नाही. त्यासाठी ऑर्गेनिक किंवा हर्बल असे कलर वापरायचे. त्यामुळे काय होईल की तुमच्या स्किनचं त्यामुळे इजा होणार नाही किंवा तुमच्यासोबत जे लहान मुलं कलर जर खेळत असेल त्यांनासुद्धा त्यांची स्किन खूप नाजूक असते आणि अशा प्रकारे जर तुम्ही लहान मुलांच्या स्किनला जर केमिकल कलर लावत असाल तर त्यांची स्किनसुद्धा खराब होऊ शकते. म्हणून कधीही कलर खेळत असताना पहिली टिप्स म्हणजे केमिकलयुक्त रंगाचा कधीच वापर करायचा नाही. नेहमी हर्बलयुक्त किंवा नॅचरल कलर असेल त्याचा नेहमी वापर करायचा. जसे हळद होऊ शकते किंवा बीटचा रस याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता किंवा फुलांपासून वेगवेगळे कलर सुद्धा तुम्ही करू शकता. अशा प्रकारचा कलरचा जर तुम्ही वापर केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होऊ शकते आणि तुमची स्किन सुद्धा चांगली राहू शकते. त्यानंतरची दुसरी टिप्स म्हणजे मित्रांनो, आपण काय करायचं, या कलर खेळण्याच्या आदल्या दिवशीच काय करायचं, आपल्या पूर्ण स्किनला तेलाने मालिश करायची किंवा आपल्या केसांना व्यवस्थित मसाज करायचं. आणि याने काय होणार की दुसऱ्या दिवशीच आपण कलर खेळत असू तर त्यामुळे केसांना सुद्धा व्यवस्थित आपण तेल लावून ठेवायचं, म्हणजे जे काही आपल्या केसांना किंवा त्वचेला जे कलर लागतील ते लवकर लवकर निघण्यासाठी मदत होईल. तर काय करायचं, रात्रीसुद्धा तेल लावून ठेवायचं आणि कलर खेळण्याच्या एक तास आधीसुद्धा काय करायचं, मॉइश्चराईज घ्यायचं किंवा तेल घ्यायचं किंवा सनस्क्रीन घ्यायची, यापैकी कुठलीही गोष्ट घेऊ शकता. मॉइश्चराईज घ्या, ऑइल घ्या किंवा सनस्क्रीन घ्या, यामध्ये कुठली गोष्ट घ्यायची ते त्वचेला व्यवस्थित आपल्या चेहऱ्याला व्यवस्थित लावायची, हाताला व्यवस्थित लावायची, पायाला व्यवस्थित लावायची, म्हणजे जिथे जिथे आपल्याला कलर लागू शकते पाठीला लावायची, मानेला लावायची, बॅक साईडला लावायची, सगळ्या बाजूने व्यवस्थित त्याला व्यवस्थित मालिश करून घ्यायची. म्हणजे जेणेकरून त्या ठिकाणी जर तुम्हाला कलर लागला किंवा जास्त कलर लागला तर तो निघण्यास लवकरात लवकर निघण्यास तुम्हाला मदत होऊ शकते. आणि व्यवस्थित केसांना तेल लावून ठेवायचं, खूप सारं तेल लावून ठेवायचं आणि केस मोकळेच कधी सोडायचे नाही.
केसांचे व्यवस्थित वेणी घालून ठेवा किंवा आंबाडा घालून ठेवायचा केसांना किंवा केस व्यवस्थित बांधून ठेवायचे. तुम्ही याला क्लचर पण लावू शकता. केस व्यवस्थित बांधून ठेवायचे, त्याने काय होईल, केसांमध्ये जरी कलर गेला असेल तरी सुद्धा तो लवकरात लवकर निघण्यास मदत होईल. म्हणजे तुमच्या केसांना हार्म पोचणार नाही किंवा तुमचे केस खराब होणार नाही किंवा तुमची स्किन सुद्धा खराब होणार नाही. अशा प्रकारची जर काळजी घेतली मित्रांनो तर तुम्हाला त्यापासून लवकरात लवकर तुमचा कलर निघू शकतो, तुमच्या केसांना सुद्धा कुठल्याही प्रकारची हानी पोहोचू शकणार नाही. त्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, कलर खेळताना कधीही आपले कपडे व्यवस्थित आपलं शरीर झाकलं जाईल अशा प्रकारचे कपडे आपण घालायचे. म्हणजे जर तुम्ही फुल सा फुल स्लीवचे कपडे घातले किंवा पूर्ण जर शरीर तुमचं झाकून घेतलं तर तुम्हाला जिथे कलर तिथे पोचलाच नाही तर तुमची स्किन खराब होणार नाही. म्हणजे तुम्हाला तुमच्या चॉईसवर आहे की तुम्हाला फुल साईजचे कपडे घालायचे की शॉर्ट घालायचे, ते तुमच्यावर अवलंबून आहे. पण तुम्ही जर व्यवस्थित जर तुमचं शरीर जर झाकून घेतलं कपड्यांनी तर तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे, कारण की तिथे तो कलर जाणार नाही. कलर जरी गेला असेल तर थोड्याशा प्रमाण त्यामध्ये कलर जाणार आहे आणि तो कलर लवकरात लवकर निघण्यास मदत होणार आहे. शक्यतो संपूर्ण शरीर झाकलं जाईल असे कपडे रंग खेळताना तुम्ही घालायचे, म्हणजे त्यामुळे तुमच्या शरीरावर त्याचे जास्त कलर लागणार नाही आणि हा कलर निघण्यास लवकरात लवकर मदत होऊ शकते. त्यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे आपले डोळे. आपण डोळ्याची काळजी घेताना काय करायची, डोळे डोळे खूप नाजूक अवयव असतो मित्रांनो आपला, आणि यामध्ये जर कलर गेला तर हे डोळे आपले लाल होऊ शकतात किंवा डोळे दुखू सुद्धा शकतात. तर यामुळे डोळ्याची काळजी घेताना काय करायचं, अशी काळजी घ्यायची की आपल्या डोळ्यामध्ये कलर गेला नाही पाहिजे. जर डोळ्यामध्ये कलर गेला तर त्याच्यामुळे तुम्हाला खूप सुद्धा याचं नुकसान होऊ शकते. म्हणून नेहमी कलर खेळताना सनग्लासेस लावा किंवा डोळे नेहमी थंडगार पाण्याने धुवा. व्यवस्थित आपले डोळे धुवायचे आणि सनग्लासेसचा वापर करावा, त्याने तुमचे डोळे कधीच खराब होणार नाही किंवा डोळ्यामध्ये कलर जाऊ शकणार नाही, कारण की डोळे खूप नाजूक वस्तू आहे मित्रांनो, नाजूक गोष्ट आहे ही. तर डोळ्यामध्ये जर कलर गेला तर डोळे तुमचे खराब होऊ शकतात आणि लहान मुलांना सुद्धा या कलर त्यांच्या डोळ्यामध्ये जाऊ नये यासाठी सुद्धा तुम्ही काळजी घेऊ शकता. नंतरची टिप्स आहे मित्रांनो की तुम्हाला रंग खेळण्याच्या आधी तुम्हाला कुठं लागलं असेल, कुठं भाजलं असेल तर यासाठी त्या जखमेवर बँडेज बांधायचं, म्हणजे जेणेकरून त्यावर कलर जाणार नाही किंवा त्यावर पाणी सांडणार नाही आणि त्यावर कलर जाण्यापासून तुम्ही त्याला वाचू शकता. जर तिथे कलर गेला तर त्यापासून अनेक आजार तुम्हाला उद्भवू शकतात. त्यासाठी तुम्ही कलर खेळण्याआधी तुम्हाला जर काही जखम काही जर लागलं असेल तर त्याला बँडेज बांधून घ्यायचं, त्याला पूर्ण पॅक करायचं आणि मगच तुम्ही कलर खेळायला जाऊ शकता, म्हणजे तुम्हाला त्यातून नवीन आजार उद्भवणार नाही. त्यानंतरची गोष्ट आहे मित्रांनो की जर तुम्हाला जर कलर खूप सारा लावला असेल किंवा खूप गर्द कलर तुम्हाला लावला असेल तर तो कलर जास्तीत जास्त दोन तासापेक्षा कधीही चेहरा ठेवायचा नाही, त्यामुळे तुमचा चेहरा खराब होऊ शकतो. दोन तासापेक्षा जास्त कधीही कलर चेहरा ठेवायचा नाही. दोन तासानंतर लगेच चेहरा थंड पाण्याने धुवून टाकायचा किंवा प्रयत्न करायचा की आपला चेहरा साफ होईल असा प्रयत्न करायचा. दोन तासाच्या वर जर तुम्ही कलर ठेवत असाल तर त्यामुळे तुमची त्वचा सुद्धा खराब होऊ शकते. कलर लावताना हर्बल कलरच वापरा आणि केमिकल कलरपासून दूर राहा, कारण की हे खूप आजकाल काय होते, कलरमध्ये खूप सारे केमिकल टाकले जाते. हे केमिकल आपल्या चेहऱ्याला खूप सारं नुकसान करते मित्रांनो. यामध्ये जसा रेड कलर झाला, वाईन कलर झाला, खूप सारे असे कलर आहेत जे गर्द कलर आहेत एकदम, ते खूप कलर हार्मफुल असतात आपल्या चेहऱ्यासाठी, आपल्या केसांसाठी. म्हणून याच्यापासून वाचण्यासाठी तुम्ही आपला चेहरा दोन तासाआधीच स्वच्छ धुवून टाकायचा, म्हणजे दोन तासाच्या वर तुम्ही चेहऱ्यावर कलर ठेवू नका, त्याने सुद्धा तुमचा चेहरा खराब होऊ शकतो. केसांना जेव्हा शॅम्पू करत असाल एकदम माइल्ड शॅम्पू वापरायचा, जास्त हार्म शॅम्पू वापरायचा नाही, माइल्ड शॅम्पू वापरायचा आणि केसांना व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि शक्यतोवर घरी आल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या केसांना, आपल्या त्वचेला जो कलर लागलेला असेल तो पहिले सर्वात आधी तुम्ही गुलाबजल घेऊ शकता किंवा ऑइल घ्यायचं, टिश्यू पेपर घ्यायचा आणि टिश्यू पेपरने आपला पहिले कलर जो आहे पूर्ण साफ करायचा. आंघोळ करण्याआधी काय करायचं सुरुवातीला की सगळ्यात पहिले कॉटन असेल किंवा टिश्यू पेपर असेल त्यावर थोडंसं ऑइल घ्यायचं आणि त्याने सगळ्या चेहऱ्यावरती पहिले आपला कलर पूर्ण काढून टाकायचा आणि नंतर आंघोळीला जायचं. आणि आंघोळ करताना नेहमीच लक्षात ठेवायचं मित्रांनो की गरम पाण्याने कधीच आंघोळ करायची नाही. गरम पाण्याने तुम्ही जर आंघोळ करत असाल तर तो कलर जसाच्या तसाच तुमच्या चेहऱ्यावरती राहणार आणि तो चिकट होणार आणि तो लवकर निघणार नाही. त्यासाठी गरम पाण्याने कधीच आंघोळ करायची नाही, थंड पाण्याने आंघोळ करायची. शक्यतोवर असेल तुम्हाला झालं तर तुम्ही दुधाने सुद्धा आंघोळ करू, म्हणजे दुधाने सुद्धा तुमचा चेहरा किंवा हातपाय धुवू शकता, त्याने सुद्धा लवकरात लवकर कलर निघू शकतो. ह्या होत्या आजच्या टिप्स मित्रांनो. अशा प्रकारे जर तुम्ही त्वचेची, तुमच्या केसांची जर काळजी घेतली तर नक्कीच तुम्हाला याचा काहीही नुकसान होणार नाही. तुमची त्वचा सुद्धा चांगली राहणार आणि तुमच्या केसांची सुद्धा तुम्ही काळजी घेऊ शकणार आहे. मित्रांनो, सगळ्यांनाच कलर खेळायचा असतो, कारण की रंगपंचमी म्हटली की सगळ्यांना आनंदाचा क्षण असतो, कारण कलर खेळताना खूप मजा येते मित्रांनो. पण याच मजेबरोबर आपल्या मुलांना, आपल्या ज्येष्ठ नागरिकांना किंवा आपल्यांना याच्यापासून नुकसान होऊ नये म्हणून आपण स्वतःची, आपल्या मुलांची, ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेणे सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे मित्रांनो. ह्या होत्या काही टिप्स मित्रांनो. ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्या केसांची, तुमच्या त्वचेची तुमची का तुम्ही काळजी घेऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.